काय मंडळी, मी कचरा धिवार. Kon Mhanta Takka Dila हे आपलं नवं कोरं नाटक येतंय, यायचं बरं का.
नमस्कार मंडळी, आपण आहोत कोण म्हणतं टक्का दिलाच्या रंगीत तालमीला आलेलो आहोत आणि आता माझ्यासोबत आहेत Aniket Vishwasrao सर. Welcome, तुमचं खूप स्वागत आहे रंगभूमी डॉट कॉमवर.
धन्यवाद.
सर, कोण म्हणतं टक्का दिला नाटक घेऊन येतं तुमच्या तुम्ही आमच्यासाठी आणि यूट्यूबवर काही झलक आम्हाला बघायला मिळाली आहे. उपेंद्र लिमये सर होते, तर त्याचं थोडंसं कुठे काही दडपण वगैरे जाणवतंय?
नाही, दडपण नाही जाणवत आहे, पण जबाबदारीची भावना नक्कीच आहे. कारण हे खूप नाईन्टीजमधलं गाजलेलं असं नाटक आहे. खूप चांगले रिव्ह्यूज त्याला मिळाले होते आणि एक वेगळाच जॉनरा आणि एक वेगळाच विचार आणला होता या नाटकाने त्या काळात. हे नाटक जरी जुनं असलं, आता मी सांगितलं नाईन्टीज, तरी ते कालबाह्य नाही आहे. आजही ते तितकंच रेलेव्हंट आहे. आणि म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की इतकी वर्ष झाली तरी अजून परिस्थिती बदलली नाही आहे. आणि खूप महत्त्वाच्या मुद्द्यावरती प्रकाश टाकणारं हे नाटक आहे. लोकांना विचार करायला भाग पाडणारं नाटक आहे ते, पण गमतीने, म्हणजे कोपरखळ्या मारत असं ते नाटक आहे. सोशल सटायर आहे, ब्लॅक कॉमेडीच्या अनुषंगाने जाणारं ते नाटक आहे. आणि समाजातले जे हिपोक्रसी किंवा आव आणणं जे असतं, म्हणजे स्वतःचं ठेवावं झाकून असं जे असतं ना, त्या गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी हाताळते ही संहिता.
बरोबर.
मिस्टर कमलाकर एस आराध्ये, कृष्णभुवन, तिसरी गल्ली, शिवाजी पार्क, दादर, मुंबई चार शून्य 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 दोन आठ. इथंच राहतात का?
हो, म्हणजे मीच कमलाकर आराधे.
हो. हॅलो.
हॅलो, तुम्हीच ते?
हो, मीच तो. बुकिंग करून तुम्ही ज्याची वाट बघत आहात तो मीच, कचरा दिवार.
काय नाव म्हणाला?
कचऱ्या कचऱ्या दिवार.
मी प्रिया मॅमला प्रश्न विचारला तोच अनिकेत सरांनाही विचारणार आहे. ऊन पाऊसमध्ये म्हणजे मुली अशा ओ अनिकेत असं झालेलं सगळ्यांचं, का माझ्याच कॉलेजमध्ये किती मुलं रिपीट टेलिकास्ट बघूनच मी कॉलेजला येणार असं असायचं तेव्हा. आणि आता तुम्ही नाटकात रुळलात, म्हणजे दोन छान नाटकं, की एक चार्मिंग किलर अ परफेक्ट मर्डरमध्ये आणि आता एक हा वेगळा रोल आहे, साधारण असा जरा डॅशिंग एक रोल आहे.
हम्म.
तर कसं वाटतंय नाटकांबद्दल, नाटकांमध्ये रुळलात त्याबद्दल काय वाटतंय?
नाटक हा माझा पायाच आहे. हे नाटक हा माझा श्वास आहे. कारण माझी सुरुवात नाटकापासूनच झाली. म्हणजे इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्समध्ये एकांकिका, मग त्यानंतर नकळत सारे घडले, लगेच कॉलेज झाल्यानंतर नकळत सारे घडले हे नाटक, त्याचे एक पाचशे प्रयोग केले. मग त्यानंतर ठराविक वेळानंतर, इंटरव्हल्स नंतर मी नाटकं करतच आलो आहे. म्हणजे माझी नाळ नाटकाशी खरी जो खऱ्या रीतीने जो जोडली गेली आहे.
वाव, म्हणजे आवडतंय हे, हे खूप आवडतंय. म्हणजे किती म्हणजे दौरे वगैरे सगळं छान.
खूप आवडतं.
आता दौरे वाढणार आणखीन दोन नाटक.
दौरे वाढणार, चॅलेंजिंग आहे ना थिएटर करणं, खूप चॅलेंजिंग आहे. अ, तुमच्यामधल्या नटाला ते एक अ, आवाहन देत असतं सतत की आता यापुढे अजून काय करशील तू, अजून काय करशील, अजून काय वेगळं करशील. आणि त्या अनुषंगाने Kon Mhanta Takka Dila अ, हे जे नाटक आहे ते खूपच, अ, यात माझी जी भूमिका आहे ती आत्तापर्यंत मी अ, मालिका असो, चित्रपट असो किंवा इतर नाटकं असो, त्याच्यापेक्षा ॲब्सोल्युटली वेगळी आहे.
Mister Sorry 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 Mister Diwan.
अहो कचराच हो, कचराच म्हणा, नावच आहे ते आपलं. मिस्टर दिवार म्हणा ना की कसं हाफिसात भेटल्यासारखं वाटतंय. का हो की नाही सुकन्या?
अ, सुकन्या.
येस ते सुकन्या.
अ, नाही नाही, तेच ते नाही, सुकन्या.
सुकन्या बस.
अरे थोडं नाजूकपणे म्हण ना, अ, सुकन्या.
सुकन्या.
That's right touch.
म्हणजे नॉर्थ आणि साऊथ आहे, म्हणजे काहीच साम्य नाही आत्तापर्यंत मी केलं, त्यामुळे ते एक वेगळं चॅलेंज होतं ही भूमिका स्वीकारण्यामागचं.
खूप अभिनंदन तुम्हाला, एवढी कॉन्ट्रास्ट भूमिका साकारायला मिळते. साडेतीनशे परफेक्ट मर्डरचे शो करून आता हा एक फ्रेश रोल करायला मिळतोय.
हो.
खूप शुभेच्छा. आणि सुबोध पंडे सर आता डिरेक्टरच्या रोलमध्ये तर काय शाळा घेतायत किंवा काय मजा येते, काही किस्से घडतायत का?
अ, नाही, किस्से आमचे काय, आम्ही आता पाच वर्ष एकत्र अ, एकत्र आहोत, त्यामुळे किस्से तर खूप मजा मस्ती खूप आम्ही खूप धमाल केली आहे. परफेक्ट मर्डरसाठी अमेरिका दौरा, दुबई, असे आम्ही सर्वत्र प- संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलो आहे आम्ही आणि वेगवेगळ्या अ, ठिकाणी गेलो आहे. त्यामुळे खूप. आणि Subodh is a fantastic human being, person and friend, आणि अ, तितकाच चांगला तो दिग- दिग्दर्शक पण आहे आणि अ, खूप छान पद्धतीने तो हाताळतोय आम्हा सगळ्यांना. आणि अ, जे छोट्या छोट्या गोष्टी इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी सांगणं वगैरे ते अतिशय अप्रोप्रिएट असतात आणि खूप मजा येते आणि आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत.